आजपासूनच मुलींची शाळा सुरू झाली, त्यांना दोन आठवड्याची सुट्टी होती मे वेकेशन, त्यामुळं आज बड्डे पण आहे आणि स्कूल पण आहे.
मी मागितलं.
जेवल्यानंतर देणार.
बाय बाय बाय. ते कॅन्डल काय नाही लावत केकला. ती बोलते बघ तिकडे आणि तोंड घेतात, स्मॅश करतात.
हां, पण ते चांगलं नाही तसं करणं. Hello एव्हरीवन, कसे आहात सगळे? मी आशा करते तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आम्ही पण खूप छान मस्त आहोत. आज आहे सहा मे आणि आज आहे माझ्या मोठ्या लेकीचा म्हणजे शर्वरीचा आठवा वाढदिवस. तर मे वेकेशन संपलं आणि आम्ही ट्रिपवरून आल्यानंतर न आराम करून आज मी व्लॉग बनवत आहे आणि तोही अगदी दुपारी सुरू केला आहे, कारण की मी आत्ता कामावरून आली आहे आणि जेवण करून पटापट मी डेकोरेशन करते. आजपासूनच मुलींची शाळा सुरू झाली, त्यांना दोन आठवड्याची सुट्टी होती मे वेकेशन, त्यामुळं आज बड्डे पण आहे आणि स्कूल पण आहे. प्रत्येक वर्षी काय होतं ना, शरूच्या बड्डेच्या वेळेला मे वेकेशन सुरू असतं, त्यामुळे अगदी तिचा बड्डे झाल्यानंतर ना एक आठवड्याने मग स्कूलमध्ये ते सेलिब्रेशन केला जातो बड्डे. परंतु यावर्षी त्याच दिवशी बड्डे सेलिब्रेट स्कूलमध्ये केला जाणार आहे, त्यामुळं ती फार खुश होती. सकाळी जाताना छान ड्रेस हे ते घालून गेली, परंतु एवढी गडबड असते सकाळी सगळ्यांचं आवरताना, त्यामुळे आम्हाला व्लॉगला सुरुवात करायला झालंच नाही. आणि मी आत्ता येऊन आटपायला लागले आणि आता पण खूप घाई आहे मला सगळं डेकोरेट वगैरे करायचं आहे. आत्ता सव्वा एक झाले, पटापट मी डेकोरेशन वगैरे आटोपते आणि त्यानंतर तुम्हाला भेटते. तर मी काहीच आवरलं नाही, आले फक्त कपडे चेंज केले आणि कामाला लागलेली आहे जेवण करून. तर चला पटापट आवरून घेते. हे हे एक सोपं पडतं मला, मशीन असल्यामुळे पटापट बलून फुगवून. तसं आम्ही रात्री थोडंसं तिला डोनट आणून डोनटचा एट आठ बनवलेला आणि तो तिला एक छान रात्री सरप्राईज दिलं
एट काढला ती.
Birthday to
first सरप्राईज आहे तिने.
छोटंसं आणि त्यात खुश झालेली ती.
you.
अर्ध डेकोरेशन झाले आणि आता मी परत चालली. पाऊस यायला लागलाय बारीक बारीक, तर मी सुपर मार्केटमधून डबल टेप आणते. जो जो सेलो टेप आहे त्याने काही ते चिटकत नाही आहेत बलून्स. आणि माझा डबल टेप अर्ध्यातच संपलेला आहे, तर आता जाते आणि नवीन घेऊन येते. आणि पाऊस झाले, ढगाळलेलं वातावरण झाले, आता पाऊस पडेल मे बी, बारीक बारीक पडायलाही लागलाय. तर झालेलं आहे आपलं थोडंसं असं हे डेकोरेशन तयार. शर्वरी आलेली आहे शाळेतून, आता आपण तिची रिॲक्शन घेऊया. मी इथला कर्टन बंद केलेला आहे, आता ती आल्यावरती तिला आतमध्ये दिसेल कसं काय केलं. एकदम थोडंसं छोटंसं केलं आहे मी, कारण की खूप वेळ कमी होता. आणि ती आली आता. Hello, हाय,
आई, माझे टीचर मला अ, सकाळी मुदर्स दाखे
सकाळी नाही, दोन दाखला.
दाखलाय मुदर्स
मग
मग मम्माला काहीतरी
सरप्राईज.
कुठे मारलं हे?
आणलं काय नाही फरक पडतो. तिने आपल्यासाठी नाही गिफ्ट आणलं म्हणे काही.
Why for you?
तुम्हाला गिफ्ट हवं तिच्याकडून.
मग काय, आपण mummy papa झालो ना.
Why for you? It's my birthday. Right? Cheeky. This for छान.
कसं झालं स्कूलमध्ये बर्थडे सेलिब्रेशन? छान. तुला आवडलं का आज फर्स्ट टाइम बर्थडे दिवशीच झाला birthday celebrate?
हळूहळू
Huh?
Shrimu hello.
Tea. Tea, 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 tea. Palm tree झाले with coconuts.
<laughs> Yes, चला fresh.
Didi! Didi, here your balloon.
तू हे बघितलं का बाहेरून?
हा.
ते मस्त तुला, म्हणून मी हे विंडो बंद केलेली.
मग मी तिकडून माझं मोबाईल.
हा
नाही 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 मग हे दिसलाय, मग थोडे फ्लॅग्स आणि ते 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 विंडोवर दिसलं आणि साक्षीला ते थोडे बलून्स दिसले ते.
अहो, मी बंद करताना की बंद म्हणजे बंद केलं ना नंतर ना मी हे त्याच्या आधीच दिसलेलं का?
मारत होतो मी तुझ्यासाठी तिच्यावर.
पण तुमचा भारीतला फोन आहे ना.
बाकी हॅपी बर्थडे लावून ठेवलंय मम्मीने तुझ्यासाठी.
<laughs>
तिच्याकडे गिफ्ट नाही आहे आपल्याकडं आपल्यासाठी.
रिटर्न गिफ्ट हवंय का तुम्हाला?
रिटर्न गिफ्ट नाही.
आई बाबा झालं म्हणून तिच्याकडून गिफ्ट हवंय. ती मोठ
I don't have money, so I cannot.
Gift is not always about money. Gift is gift.
तू काय पण करू शकते ना, क्राफ्ट वगैरे काही पण.
I can hug.
लेक माहेराच सोन, लेक सौख्याच औक्षण, लेक बासरीची धून, लेक अंगणी पैंजण, लेक.
कॉमेडी जाम शून्य.
Mama जेवायला
सगळ्यात भारी प्रश्न, शाळेतून दमून आलेले लेकरू काय पाहिजे?
I see my gift. Paneer,
ते माझ्यासाठी गिफ्ट आहे ते.
हं?
चपाती आणि
ती हुडकते त्याच्यात जाऊन सापडलं पण म्हणे तिला.
सारखं बघत होती, काल पण काल पण म्हणत होती की तुम्ही गिफ्ट आणला असेल म्हणून.
आणि मला गुलाबजाम
दोनदा बघितले जाऊन चेक केलंय. <laughs>
गुलाबजाम
गुलाबजाम संपले सीमा.
एक होता तो खाल्ला मगाशी.
मम्मीने काल एक खाल्ला, आज एक खाल्ला, दोन खाल्ले मम्मीने.
पण आता बर्थडे होईपर्यंत डेकोरेशन कोणी हात लावू नका, खराब करू नका.
हे बघ दीदी, तेव्हा युनिकॉर्न थीम होती.
मला हा ते युनिकॉर्न थीमचे ते फ्लॅग्स आहेत.
दाखवा. हा.
ते युनिकॉर्न थीमचे फ्लॅग्स आहेत अजून.
हा,
हम्म.
हॅपी बर्थडे दीदी.
हे बघ, युनिकॉर्न थीम होती.
हे माझं होतं का बर्थडे की दीदी?
दीदीचा बर्थडे होता.
हे तर डिस्को.
हा.
तर आता आम्ही झालेलो आहोत रेडी. केक कटिंगचा टाइम झालेला आहे, पावणे सहा होत आले. तर इथं केक वगैरे मांडून झाले आणि आम्ही तुम्हाला दाखवतो आता ही आपली बर्थडे गर्ल, ती पण छान रेडी होऊन आली आहे.
आणि मी पण लागी
<laughs> आणि ब्लॉगी इथे श्रीमू पण झाली आहे मस्त रेडी, हो की नाही?
पर्पल ड्रेस माझा.
<laughs> हो,
राम अंकल, तुम्ही बघत असेल तर तुम्ही ड्रेस आणलाय.
येस, त्यांनी दिलेला ड्रेस तू घातला असं की नाही? आणि इथे असं डेकोरेशन केलेलं.
मी खाली आली होती रात्रीचे, मम्मी उद्या आली. मग डोना दिलं होतं, लाईक एट शेप होतं, इथे एक डोना, इथे एक डोना.
हो, तू एट इयर्सची झाली ना म्हणून डोनट्सचा आर्ट काढलेला.
पण एक खाल्ला मम्मी.
हो, कसं वाटतंय तुला आज तुझा बर्थडे?
मला लागी मला ड्रीम, मला एक ड्रीम आली होती.
एट इयर्स कंप्लीट झाले तू आता हॅपी आहे?
ते एक मला ड्रीम आली होती, ते मला शॉपिंगला जाणार होती डॅडीवर केक आणायला.
हां, काय क्लिप्स बघू देत. बघ, समर समर वाईब्स इथूनच सुरू झालेल्या आहेत आईस्क्रीमच्या शेपच्या. <laughs> तर त्या बाबांचं ऑफिस संपतंय, त्यानंतर ना आम्ही होमवर्क चालू आहे.
होमवर्क.
ठीक आहे, चला आता आपण औक्षण करून घेऊयात. शिमू खराब होते बघितलं, आतापर्यंत हे टिकून राहिलंय स्कूलमधून आल्यानंतर ना, तर शिमईला thanks म्हणू शकतो आपण, बिग thanks की एवढं
माझा बर्थडे झाला, उलट तू सगळं खराब केलं.
<laughs> आता करू नये जम्प, खराब होते ना मग, फुगे खाली पडतात बलून्स.
मम्मा, चल पटकन.
हो हो येतो, थांब.
मी बाय बाय बाय. ते कॅन्डल काय नाही लावत केकला. ती बोलते बघ तिकडे आणि ते तोंड घेतात, स्मॅश करतात.
हा, पण ते चांगलं नाही तसं करणं.
हा, म्हणजे नंतर एक्स्ट्रा केक असतो, त्यांना माहित असतं ते तसं करणार आहे.
हम्म, मे बी. <laughs> शिमू कसं बसले. <laughs> पटापट आवरूया, तिला झोप यायला लागली. जेवण खायला घालून पटापट झोपून टाकूया.
मला नाही झोप. ऑलमोस्ट सिक्स ओ क्लॉक झाले, तर पटापट करा.
हम्म, सिक्स ओ क्लॉक झाले.
नाही आली तो. मला केक खायचे आणि चॉकलेट.
<laughs> येस, सगळं मिळणार.
To you, happy
blow blow कर आधी.
Happy birthday to happy birthday dear, happy birthday to you.
birthday to you, happy birthday dear Didi, happy birthday to you. May God bless you, may God bless you.
Bless you. May God bless you. May birthday,
Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
Happy birthday to you. Happy, happy birthday to you.
Gloria, in the Gloria.
yeah.
Hippery
मला का
Hip it hip.
hippery hurrah.
मला का बोलावलं नाही?
Birthday कुणाचा आहे आज?
Super मस्त केक आहे ना मम्मी?
हम्म.
Brownie cake.
हम्म.
मस्त आहे. Happy birthday Birthday.
हम्म.
दाबू नको.
तू ताईला भरवलं का केक? हे चॉकलेट खायला घालू नको, तिच्या दाताला हे होते.
मी फक्त
तिच्या हातात दे, तिला हॅपी बर्थडे बोल.
दीदीच्या हातात द्यायचं आहे बघ असं.
हॅपी बर्थडे बोल दीदीला.
हॅपी बर्थडे दीदी.
हॅपी बर्थडे दीदी. तिच्यासाठी गिफ्ट देऊ शकते I
हा,
हे बघ.
Thank you.
Return gift पण लगेच दिलं दीदीने.
हम्म.
मी पण रिटर्न गिफ्ट
आता मम्मीचा.
दीदीने मला दिलं हे चॉकलेट.
इकडे बघा दोघं.
ठेव याच्यात.
मी मागितलं होतं.
जेवल्यानंतर देणार. ओके. काय ग दीदी हे?
हे मला लॉक आहे. I can make my own number and I can lock and put my things in.
बापरे, भयानकच आहे.
<laughs> Do you like?
Yeah, but how do you open this? Where the code? Oh, now I know. Hey.
तसं नाही, त्याचं वाचावं लागेल की कसं अनलॉक करायचं. इथे दिलं असेल ह्याच्यात. Zero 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 zero.
किती वेळ?
झालं होतं.
हां, नाही, थांब, दाबू नको बटन.
तुम्हीच आयडिया देताय, ती चेंज करणार मग पासवर्ड.
हा, मग ते लॉक तर दिल्यावर ते जर चेंजच करता येत नसेल तर त्याचा फायदा काय झाला? कळलं का?
Don't laugh on her birthday.
अयो,
ए,
Hey.
Don't laugh for on birthday म्हणते.
Hi.
काय जेवते तू?
Puran poli.
Puran poli खाते? अरे वा.
हाय.
तू काय खाते?
Um, पुरणपोळी आणि दूध.
वाव, मजा आहे की.
आणि
सुरू कर मग पटपट.
पण गरम आहे ना, मग गरम बासत.
अरे बापरे,
हे साईडने खायला लागतं. रिकी तोंड असं करायचं.
दात पडायला लागले ना तुझा एक.
चावू शकत नाही.
हम्म.
जेवणाची वेळ झाली, जेवायला घेतले वाढून आणि साधं सिंपल आहे. मुलींनी पुरणपोळी खाल्ली आहे, दूध पुरणपोळी अजून चालू आहे.
खाली.
आणि मी येथे घेतलेला आहे माझ्यासाठी वाढून. तर हा आहे मस्त असा पराठा, डाळ आणि भजी पालकाची.
Everyone for your best wishes.
सहा तारखेला बर्थडे सेलिब्रेशन झाल्यानंतर ना आज दहा तारखेला म्हणजे शनिवारी मी भेटत आहे. आज शर्वरीच्या स्कूलमधील तिचे सगळे फ्रेंड्स येणार आहेत, त्यांच्याबरोबर तिची बर्थडे पार्टी आहे. तर आम्ही फन झोन नावाचं जे इंडोर ॲक्टिव्हिटीज आहेत येथे रजिस्टर केलेलं आहे. इथे आल्यानंतर ना आपल्याला जास्त काही तामझाम करावा लागत नाही. पिकअप अँड ड्रॉपचा ऑप्शन दिलेला असतो पेरेंट्सला, तर ठराविक टाईम दिलेली आहे, त्या टायमिंगमध्ये आणून मुलं सोडणार ते, आणि मग टायमिंग संपला की तेव्हा पुन्हा पिकअपला येणार, घेऊन जाणार मुलांना. तर दोन तीन तास असतात, छान मुलं इथे खेळतात. इथे खेळायला आतल्या आत खूप धमाल येते त्यांना. वेगवेगळे गेम्स आहेत. आम्ही इथे मिनी गोल्फ पण आज बुक केलेला आहे. येताना फक्त केक घेऊन यायचा आपला, सगळं बाकी काही ते देतात. आपण येण्याआधीच आपला सगळा टेबल छान डेकोरेट केलेला असतो. त्याचबरोबर नावाची पाटी वगैरे इथे लिहून ठेवलेली असते, जेणेकरून आपल्याला टेबल लगेच इथे आल्यानंतर न मिळतो. सगळे प्लेट्स वगैरे ते सगळं काय प्रोव्हाइड करतात. आपण येताना फक्त केक घेऊन यायचा. मुलांना केक बरोबरच इथे अजून खूप सारे त्यांच्या आवडीचे पदार्थ खायला मिळतात, त्यामुळं त्यांचे ते ऑर्डर आपण आधीच देऊन ठेवायची, म्हणजे त्या टायमिंगमध्ये ते लंच पण आपल्याला मस्त देतात. तर आम्ही केक कट केला, छान मुलांनी पण मस्त आनंद घेतला, खेळले, खाल्लं पिल्लं आणि नंतर पार्टी संपली.